30 नोव्हेंबर रोजी रात्री 10च्या सुमारास बुलढाणा जिल्ह्यातील धाड गावात दोन विविध सामाजिक गटांमध्ये फटाके फोडण्यावरून तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गटांकडून दगडफेक, जाळपोळ आणि वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. धाडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही घटना घडली. माहिती मिळताच पोलिसांनी ताबा घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. रात्री उशिरा पोलीस कर्मचारी राजू माळी यांच्या तक्रारीवरून धाड पोलीस ठाण्यात 32 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून 17 आरोपींना अटक केल्याची माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी यांनी दिली. सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारीही धाडमध्ये तळ ठोकून आहेत.
काल धाड या ठिकाणी रात्री 9:30च्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारी झाली यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं. तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोचून आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये 17 आरोपी आम्ही ताब्यात घेतले. यामध्ये दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे. तरी नागरिकांना हेही आव्हान आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहेत.